राधिका व्हिडिओमध्ये बोलत नाही, तर असं वेगळं काही नसते ना की बा तुला भीती वाटते का?
म्हणजे सुरुवातीला भीतीच वाटते बोलायचं.
नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे सर्वजण, ही आई आहे आणि राधिका आहे, ही आई पण आहे. आणि आपलं प्रकारचं जे आहे गणपती डेकोरेशन झालेलं आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बरेच वेळा सांगितलेलं आहे, गणपतीचं जे मुकुट आहे चांगलं सजवलेलं आहे आणि छान दिसत आहे. तर अशा प्रकारचं हे राधिकानं स्वतः तयार केलेलं आहे घरी आणि बरेच जणांना आवडलेलं आहे आपल्या कमेंटमध्ये आणि तिनं स्वतः बनवलेलं आहे, त्याबद्दल थोडंसं सांगणार आहे राधिका. सर्वांना इकडे सांगशील मुकुटाबद्दल गणपतीचं, याच्या आधी तू केले का तर?
मी केले तर नाही शक्यतो, पण म्हणजे जसे सण यायचे, गणपती यायचे, तसं डेकोरेशन करायचे माहेर.
कुठे शिकली?
म्हणजे शिकली नाही, असंच यूट्यूबवर पाहून, गुगलवर पाहायचं. म्हणजे आजच्या काळामध्ये सर्व गुगल हे साहजिक झालेलं आहे, सर्वजण पाहू शकतात, करू शकतात डेकोरेशन वगैरे.
हा, म्हणजे तू कुठे हे जे आहे ना ते कुठे शिकलेलं, म्हणजे सर्व पाहिलेलं आहे व्हिडिओवर, त्याचं जसं आहे तसं बनवलेलं आहे.
हां.
तर मग याच्या प्रकारचं तू सर्वच प्रकारचं फेटे, मुकुट असे बनवू शकते ना?
हां, बनवू शकते.
म्हणू हां, वेगवेगळ्या प्रकारचे.
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे. आलेले म्हणून.
आणखी हे फेटे सांगितले तू, त्यानंतर वेगळं असं जे कला आहे ते आणखी बनवू शकते का?
आणखी म्हणजे कसं प्रकार?
जसं की डेकोरेशनचं सामान झालं, त्याच्यानंतर फेटे झाले, त्यानंतर आपलं आता महालक्ष्मीचं हे येणार आहे.
हो, डेकोरेशन.
डेकोरेशन आहे, त्यानंतर साड्या वगैरे आहे चांगल्या नेसणार आहे.
हो.
आणि व्हिडिओमध्ये कमेंटमधून सांगितलेलं आहे की राधिका खूप छान साड्या नेसते.
हो.
आणि आज तुम्हाला पाहायला भेटणार आहे विशेष म्हणजे राधिका आपल्या महालक्ष्मीला साडी नेसवणार आहे आता येणाऱ्या पुढच्या शूटमध्ये.
म्हणजे आपल्या काकूच्या इथं असतात का महालक्ष्मी?
हां.
हो का?
काकूचं म्हणजे घर आपलंच आहे ते.
हो, आपलंच.
जशी काल त्या दिवशी आपण हरतालिकेची पूजा केली होती तुम्ही सर्वजणांनी, तसंच सर्वजण जसे हरतालिका पूजेला सर्वजण आले होते तसेच महालक्ष्मीला सर्वजण येणार आहे.
तिथंच करायचं.
आणि महालक्ष्मीची जे साडी डेकोरेशन आहे किंवा मग साडी नेसण्याचं आहे तर ते राधिका
मकर वगैरे करायचं.
मकर, साड्या नेसणं, तर सजावट हे करणार आहे ना?
ते शूट द्यायचंच आहे आपल्याला.
हं?
शूट द्यायचंच आहे.
हा, तर ते स्पेशल एक शूट राहणार आहे, कसं करणार आहे तर तो व्हिडिओ पण तुम्ही कंटिन्यू बघा आमचा. आणि मनू पण आहे आपल्या व्हिडिओमध्ये. मनू, इकडे सर्वांना नमस्कार कर.
नमस्कार कर. नमस्कार. <laughs> मन छान छान करते.
हा. तर आपल्या चॅनलमध्ये इकडे सर्वांना
हो, प्रसाद देते तुला, प्रसाद आरती करते.
सांगशील काय आहे आज विषयमध्ये मनूबद्दल?
काय पाहिजे तुला? हा?
मनू, तुला साडी नेसायला आवडते?
काय पाहिजे? साडी आवडते का तुला?
नाही,
लुगडं आवडते.
लुगडं आवडते. हा, पातळ जे आहे ना, तर म्हटलेलं आहे.
तू घातलं होतं का?
तर आम्हाला अपेक्षा वाटलं की हो म्हणणार आहे, पण तिनं तिच्या डोक्यातलं व्यवस्थित बोललेलं आहे ते.
कधीला घातलं तू? मम्मीनं कधी दिलं तुला? हा, पातळ घातलं होतं का तू?
तिनं आत्ता घातलं.
हरतालिकेला.
हां. आणि आई का बरं इकडं आहे मागं मागं?
मागं कुठं आहे?
मग ये ना जसं समोर. सांग आपल्या यूट्यूबला, चॅनलवाल्याला, म्हणजे आपले यूट्यूब व्हिडिओ बघणार आहे त्यांना, की राधिका साडी कशी डेकोरेशन म्हणजे आता हा महालक्ष्म्या.
चांगली नेसते. चांगलं डेकोरेशन चांगलं करते, साड्या चांगल्या नेसते.
आणि आपल्या घरी महालक्ष्मी कधीपासून बसतात?
मंगळवारी.
म्हणजे मंगळवारी बसणार आहे, पण कधीपासून बसतात?
संध्याकाळी 9ला.
संध्याकाळी 9ला?
नाही, आपल्या असं नेहमीच्याच आहे महालक्ष्मी.
हां, जवळपास किती वर्ष झाले?
लय झाले 30 वर्ष.
30 वर्ष म्हणजे आजोबापासून?
हो.
खूप जुन्या.
हां, खूप जुने आता महालक्ष्मी. असं काही आता बऱ्याच वेळा कोणी कोणी नवीन नवीन चालू करतात ना, पण आपलं असं काही नवीन नाही, तर खूप जुने असतात. फक्त आपले तेव्हा व्हिडिओ नव्हते, नाही तर तेव्हा पण व्हिडिओमध्ये आले असतं महालक्ष्मी. आणि आई पण आहे इकडे इकडे. तर आई तुम्हाला माहीतच आहे, व्हिडिओमध्ये आलेले आहे आपल्या खूप वेळा. आणि आज आरतीसाठीच आलेले म्हणू, कारण त्याचं जेवण झालं किंवा मग एक चक्कर असते इकडं. तर एक गणपती कसा बसवला तुम्ही, तर ते पाहण्यासाठी पण आलेले आहे. आणि इकडं पण आलेले आहे एक व्हिजिट वगैरे आरतीला. तर आरती करणार आम्ही थोड्या वेळातच. मग तुझा हात जळायला बघून काही म्हणे का?
नाही.
माहेरचे?
म्हणजे बोललीच नाही आणखी.
नाही बोलले? अरे, काल व्हिडिओ टाकला ना आपण, त्यामध्ये तेव्हा काही म्हणत का घरचे असे?
हां, हां. मी म्हटलं चुकून जळला.
हां, तर ते थोडंसं हाताला चटका लागतातच, कारण तिथे वाचला तुझा हात, जास्त लागला नाही.
प्रसाद खाता ना आपल्याला इथला.
प्रसाद पाहिजे म्हणू तुला?
म्हणू.
आरती करा ना काका म्हणा, लवकर लवकर सुरुवात.
आरती करायची आपल्याला. काय खायचं? फ्रुट्स खायचं तुला?
तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगा, मनूला पातळ किंवा लुगडं नेसून दाखवायचं असेल तर ते व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. त्याच्यावरती शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे. आणि एक वेळेस कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही व्हिडिओ आमचा कंटिन्यू बघत असाल तर तुम्हाला महालक्ष्मीचं राधिका साडी नेसवणार आहे ते बघायला आवडेल का, तर जेणेकरून आम्ही तो व्हिडिओ तुम्हाला दाखवू.
मनू.
तिला झोप येऊ राहिली.
नमस्कार केला का म्हणून?
हो.
केला तर ठीक आहे. चला मित्रांनो, झोप येत आहे तिला म्हणून करण्याला गेलती.
फुल घे. मम्मीला दाखव ना.
आणि बघा, अशा प्रकारचे आज वेगळे फुलं आहेत. कुठले फुलं आहे काय?
कृष्ण कमळ.
कृष्णकमळचे फुलं चांगले दिसत आहे, खूप छान दिसत आहे. तर अशा प्रकारचे आईनं आणलेले आहे शेतामधून गणपतीसाठी. खूप छान दिसत आहे ते फुलं करत आहे. आणि मोदक पण, काल पण मोदक, आज पण मोदक. आणि सर्व अशा प्रकारचं गणपतीचं तुम्ही पाहिलेलंच आहे सर्व डेकोरेशन. तुम्ही म्हणसाल की मी तेच तेच का दाखवतो, तर आपले व्हिडिओ थोडेसे इथंच चालू होतात आणि इथंच आपण सुरुवात करून इथंच एंड करतो व्हिडिओची. त्याच्या हिशोबानंच केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
प्रसाद खाऊन.
चॅनलला असाल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा आणि कमेंटमध्ये सांगा काही व्हिडिओ असेल तर. तर तू आता व्हिडिओमध्ये बोलणार ना याच्यानंतर स्पष्ट?
हो, बोलणार ना.
आरती करा सुरू. काकाला म्हणा.
कारण खूप जण असतात, कमेंट करतात किंवा बोलतात की बा राधिका व्हिडिओमध्ये बोलत नाही, तर असं वेगळं काही नसते ना की बा तुला भीती वाटते का?
म्हणजे सुरुवातीला भीतीच वाटते बोलायचं म्हटलं तर.
तर नवीन खूप वेळा होते, कारण असायलाच पाहिजे ते, कारण सवय नसते बोलायची. आणि आपल्या डोळ्यासमोर असं असते की बा आपल्याला एक नाही तर आपल्या घरचे नाही तर खूप जणं पाहत आहे आणि काय म्हणतील लोक. तर तेच असते व्हिडिओमध्ये की आपण व्हिडिओमध्ये बोलतो तर आपल्याला काय म्हणेल याच्या हिशोबानंच असते की राधिकाचं थोडंसं जे आवाज आहे ते हळू असते, पण ते असं वाटते ना की हळू बोलायला नाही पाहिजे, जोरान बोलायला पाहिजे. तर एक वेळेस सर्वांना सांग जोरान बोलशील म्हणून.
हां, बोलणार ना जरा.
प्रयत्न करणार?
हां, प्रयत्न.
हां, आणि ते माईकचं आहे तर ते थोडंसं जे आहे ते ऑर्डर येणारच आहे एक दोन दिवसामध्ये, किंवा मग ते आलंच नंतर स्पष्टच आवाज येईल त्याचा.
डाळ नाही राहू दे.
तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ इथंच संपलेला आहे. भेटू आपण पुढच्या शूटमध्ये. तो मग एक वेळेस सर्वांना बाय करा दोघी जणी पण. बोलून पण दाखवायचं आहे.
बाय.
Double double.
तर ओके मित्रांनो, भेटूया, बाय बाय. एक वेळेस जोरानं आपल्या कमेंटमध्ये सांगा, कमेंट करा एक जेणेकरून आम्हाला समजेल की तुम्ही आमचा पुरा व्हिडिओ बघितलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. तर भेटू आपण पुढच्या शूटमध्ये, तोपर्यंत बाय बाय.